तर अशा पद्धतीनं वेगवेगळे उपक्रम शाळेमध्ये राबवायचे. मग एवढ्या छोट्याशा वाडीमधल्या शाळेमध्ये, सारथीमध्ये, एन एम एम एस मध्ये एवढ्या मुलांना त्या ठिकाणी नंबर मिळवून द्यायचे, स्कॉलरशिप मिळवून द्यायची, म्हणजे खरोखर चांगलं काम. मगाशी जिल्हा आलो तर तिथं समोर मला बोर्ड दिसला, शिक्षकांनी अकरा लाख रुपयाची मदत दिली. मदत किती दिली हे महत्वाचं नाही, देण्याची जी भूमिका आहे ती सगळ्यात महत्वाची. तुम्ही एक रुपये दिला का लाख रुपये दिले याला महत्व नसतं, परंतु माझी देण्याची जी वृत्ती आहे आणि खऱ्या अर्थानं अंतकरणापासून जे तुम्ही दिलंय त्यामुळे ही शाळा चांगल्या पद्धतीने चालते. संस्थेचे संस्थाचालक जे आहेत ते खरोखर संस्कारक्षम आहे. म्हणजे मग जे गौरव सरांनी सांगितलं की मोठा भाऊ आल्यानंतर त्या ठिकाणी लहान भाऊ स्टेजवर बसत नाही, एक संस्कार आहे, लक्षात घ्या. तर हे संस्कार देण्याची म्हणजे एक ही दगडविटाची इमारत नाही, तर खऱ्या अर्थानं संस्कार केंद्र या ठिकाणी निर्माण करण्याचं काम या विठ्ठलवाडीतल्या शाळेने केलेलं आहे. त्यामुळे जर शाळेला शाळेचे मुख्याध्यापक असतील, सर्व स्टाफ असेल, संस्थाचालक असेल, सगळ्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद. शिरूर तालुका नेहमी चांगल्या पद्धतीने काम करणारा तालुका आहे, कारण शिरूर तालुक्यामध्ये बऱ्याच वेळा मी आलो, मला अभिमान वाटतोय की शिरूर तालुक्यातली एकही शाळा माझ्या शैक्षणिक साहित्य मिळालेली अशी नाही. सगळ्या शाळांना त्या ठिकाणी आम्ही साहित्य देण्याची भूमिका केलेली आहे, दिले.
नॉन ग्रेडच्या बी पाच शाळा देऊन टाकला हो. इंग्लिश मिडियम दिलं सर. इंग्लिश मिडियमचं पण देऊन टाकलं.
आता मगाशी मला वाटते वाघ सरच म्हणले वाढपी आपला असला की जरा जादा मिळते, नक्की त्या ठिकाणी जादा मिळणार, कारण वाढपीमध्ये देताना कोणाला देतोय तुम्हाला माहित आहे, सगळ्यांना देतो, काही जादा देत नाही. मटणाची वाटी द्यायची झाली तर ती माणसं बघूनच ती देतो. त्यामुळे नक्की मी जादा साहित्य देणार, कारण आता उद्या सुद्धा माझा सांगलीमध्ये कार्यक्रम आहे. मी जवळजवळ अडीचशे शाळांना त्या ठिकाणी प्रिंटर देतोय, म्हणजे उद्या सांगली जिल्हा माझा पूर्ण होतो, सातारा जिल्हा पूर्ण झालेला आहे, कोल्हापूर जिल्हा पूर्ण झालेला आहे, सोलापूर जिल्हा सुद्धा बऱ्यापैकी पूर्ण करत आणलाय, एक वीस टक्के शाळा राहिलेली आहे त्या सुद्धा पूर्ण करणार आहे. आणि पुण्यामधला ग्रामीण भाग सगळा पूर्ण झाला, फक्त शहरामध्ये शाळा राहिल्या त्या सुद्धा बऱ्यापैकी काल शहरातल्या लोकांना मी सांगितले की मला यादी करून द्या, त्या ठिकाणी आपण त्या शाळा पूर्ण करूया. आणि मला खात्री आहे गवारे सर, बेनके सर, की मला वाटते आतापर्यंतच्या कुठल्या आमदारांना अशा पूर्ण शाळा केलेल्या नसतील. म्हणजे तुम्ही बरेच आमदार तुम्ही बरेच आमदार घडवले.
भगवान आतापासून सक्रिय.
परंतु असं सगळ्या शाळांना म्हणजे आमचं धोरण काय, निवडून येण्या अगोदर मला घडतं, मी काँग्रेस पक्षाचा होतो किंवा अमुक गटाचा होतो, मला अमुक लोकांनी सहकार्य केलं, परंतु निवडून आल्यानंतर मी सगळ्यांचाच आमदार आहे. हीच भूमिका ठेवून मी त्या ठिकाणी सगळ्यांना साहित्य देण्याचं काम केलं. साहित्य काय मी माझ्या खिशातनं दिलं नाही, आमदार फंड जो येतोय त्यामध्ये धोरण आम्ही काय ठेवलं, रस्ते गटरासाठी. म्हणजे मी बऱ्याच जणांचा वाईटपणा घेतला, कारण मला पक्षाच्या लोकांनी, म्हणजे पक्ष नुसता काँग्रेसच नाही, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, म्हणजे महाविकास आघाडीनं मला मदत केली होती. पहिल्यांदा असं घडले, बरोबर आहे का ना? शिक्षण मतदारसंघात कधी पक्ष भाग घेत नव्हता, यावेळी मात्र या सगळ्यांनी दिल्या. त्यामुळे प्रत्येकाची अपेक्षा आहे की सर रस्त्याला एक पाच लाख रुपये तरी द्या, आमच्या शाळेत जाणाऱ्या रस्त्याला द्या. तरी पण आपण त्या ठिकाणी ठामपणे भूमिका घेतली की जो फंड आहे तो मी ज्या घटकांसाठी निवडून आलोय त्या घटकांसाठीच मी खर्च करणार, त्यामुळे शाळेला देणार, रस्त्या गटरासाठी एक रुपया देणार नाही. आणि मला वाटते तुम्ही सुद्धा या भूमिके भूमिकेशी सहमत असाल. त्यामुळे एवढं साहित्य मी वाटू शकतो. आता हे साहित्य वाटपाचं काम सोडून द्या झालं, त्याच्यामध्ये जरा आमच्या कोल्हापूरलाही जास्त साहित्य मिळाले आमच्याकडनं. का मिळालं तर मी बऱ्याच ह्याच्यामध्ये असतो, म्हणजे रोटरी क्लबला प्रेसिडेंट होतो, अजून रोटरी क्लबमध्ये सक्रिय आहे. त्या माध्यमातून मग सायकल दे, बेंच दे, हे सुद्धा प्रकार मी केलेले आहेत बरेचसे. त्या ठिकाणी मग महापूर आला त्या काळात मेडिकलचे कॅम्प असतील, हे म्हणजे एनजीओ हाताशी असलं तर त्या ठिकाणी आपण काही करू शकतो. जसं शिरूर तालुक्यामध्ये हे एम I D C आले पण तुम्हाला सीएसआर बऱ्याच शाळांना मोठा मिळाला ना. मला वाटतं आपण कुठल्या शाळेत गेलो होतो, तीन कोटी रुपये जॉईन डिअरला दिले,
सात कोटी साडेसात
सात साडेसात मोठी इमारत बांधून दिली.
छान
त्यामुळे तसं तुम्ही शिरूर तालुका हा साडेतीन कोटी.
डॉक्टर साहेबांची इमारत मोठी आहे, साडेतीन कोटी.
त्यामुळे या ठिकाणी जर बघितलं तर हे साहित्य वाटपाचंही असेल, परंतु कामाच्या बाबतीत सुद्धा जर बघितलं म्हणजे आज खऱ्या अर्थानं सकाळी लवकर कार्यक्रमाला यायचं होतं, सर मला म्हणले मुक्कामाला या. मग मुक्कामाला यायचं म्हणलं तर मी आपलं काय केलं त्याच्यामध्ये की बाबा संध्याकाळी मुक्कामाला येण्यापेक्षा मी सकाळी सहाला बाहेर पडलो घरात. का तर त्या निमित्तानं आयुक्त कार्यालयाची बैठक होईल, संचालक ऑफिसला मला जाता येईल, डेप्युटी डायरेक्टरला जाता येईल. आणि त्या पद्धतीने तुम्ही बघा, माझा मेसेज असतो काय की मी या ठिकाणी येणार आहे, ज्यांची कुणाची कामं असतील त्यांनी या, काय असेल ते समोर समोर. मग काय सुद्धा दोन तीन लोकांची कामं होतील, आपण लगेच समोर समोर फोन केले. त्यामध्ये असं प्रलंबित नाही नंतर करतो, कारण आम्ही काय म्हणतो नावच फक्त लक्षात ठेवायचं काम करूया, कामं लक्षात ठेवायचं काम मेंदूला द्यायचं. काम समोर आलं की लागलीच त्याचा निपटारा झाला.
कारण ते परत मेंदूत ठेवा, परत मी फोन करणार, झाला का नाही, मी कामाच्या गडबडीत विसरून जाणार, असं न होता लगेच तत्काळ जागेवरती काम झालेलं कधीही चांगलं असतं. त्यामुळे ती भूमिका ठेवली. आता बरेचसे एक अनुभव मी ज्यावेळी डिसेंबर दोन हजार वीस ला मी निवडून आलो त्यावेळी सुरुवात पहिल्याच महिन्यामध्ये माझ्या लक्षात असं आलं की खऱ्या अर्थानं सगळ्यात जास्त कामं प्रलंबित असतील तर ती शिक्षण विभागात, इतर कुठल्याही विभागात कामं प्रलंबित नाही. कारण का तर शिक्षण क्षेत्राकडे बघण्याचा राजकारणी लोकांचा दृष्टिकोन जर बघितला तर तो एवढा गांभीर्याने घेण्यासारखा नसतो. त्यामुळे त्या ठिकाणी बरेचसे प्रश्न प्रलंबित पडले. मग हळूहळू ते प्रश्नचा पाठपुरावा करत पाठपुरावा करत मग पहिली अडीच वर्ष सत्ता होती. म्हणजे पेन्शनच्या बाबतीत जर बघितलं तर जुलै दोन हजार म्हणजे एक दोन हजार वीस मध्ये एक अध्यादेश निघाला होता, शंभर टक्के शाळेची व्याख्या, त्याप्रमाणे पेन्शनच मिळाली नसते, कोर्टातच जाता आलं नसतं. ती तो अध्यादेश म्हणजे दहा जुलै दोन हजार वीसचा अध्यादेश रद्द करून घ्यायची भूमिका पहिल्याच महिन्यात केली वर्षाताई गायकवाड असताना. त्यामुळे मग पेन्शनचा ते मार्ग मोकळा झाला. आता तुम्ही बघा, सरकार म्हणजे आपलं सरकार होतं, त्यानंतर विरोधी सरकार आलं, सरकार कुठलंही असो, आपण म्हणजे ज्यावेळी वर्षाताई गायकवाड काँग्रेसच्या मंत्री होत्या त्यावेळी पहिला मोर्चा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं ज्यावेळी खासगीकरण झालं त्यावेळी कोल्हापुरात मी मोठा मोर्चा सहा हजार लोकांना घेऊन कलेक्टर ऑफिसवर मोर्चा काढला.
मोठा माणूस आहे, मोठा
मी ह्याचा विचार केला, मी पक्षाचा आहे, उद्या मला काय म्हणतील पक्ष, नाही, माझा पक्ष पहिला शिक्षक, शिक्षक असेल, शिक्षकेतर कर्मचारी असेल, हे माझा पहिला पक्ष, नंतर मग मी उभारलेलो पक्ष. मग त्या ठिकाणी पेन्शनचा मार्ग बऱ्यापैकी निघाला. टप्पावाढीबाबत आपण त्या ठिकाणी झटायला चालू केलं आणि मला वाटते बेनके सर खऱ्या अर्थानं आमचा पायगुण चांगला असावा, कारण दोन वेळा टप्पावाढ झाली.
चांगला. निवडणुका पाच पाच वर्षात
अघोषित शाळांना साडे अकराशे कोटीचा फंड मिळाला.
मिळालं. आताची कालची
आता पेन्शनचाही प्रश्न तुमचा मार्गी लागतोय. म्हणजे बऱ्यापैकी आम्हाला खात्री अशी वाटते अजून माझी अडीच वर्ष शिल्लक आहे, अडीच वर्षामध्ये ह्या शाळा शंभर टक्क्यावर जातील आणि हे सगळे लोक पेन्शन घेतील.
खरंय.
म्हणजे वेळोवेळी आपण पेन्शनसाठी म्हणजे ते मल्ले सर कोर्टामध्ये त्यांनी हे केलेलं आहे, त्यांचा सारखा मला पाठपुरावा असतो की इतिवृत्त द्या. मध्यंतरी आमच्या अधिवेशनामध्ये अजितदादांनी स्टेटमेंट केलं बाळासाहेब थोरातांच्या प्रश्नावरती, त्याचं इतिवृत्त लगेच काढून दिलं. आता कालच्या मुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केली त्याचं सुद्धा इतिवृत्त दोन दिवसात मला मिळेल. आणि त्याचबरोबर परवा तुषार महाजनची माझे चर्चा झाली आहे की बाबा जे शपथपत्र द्यायचं आहे ते जरा सकारात्मक द्या, की त्याच्यामध्ये असं द्या की बाबा कोर्टात निर्णय दिल्यास तो आम्ही द्यायला तयार आहोत. त्यामुळे बऱ्यापैकी तो मार्ग सुद्धा त्या ठिकाणी निघेल ही मला खात्री आहे. त्यामुळे डिसेंबर दोन हजार सव्वीसला ज्यावेळी निवडणूक लागेल पुढची, त्यावेळी मला वाटते काय प्रश्न शिल्लक राहत नाही असं एकंदरीत मला खात्री वाटते. आणि वेळोवेळी जे काही शाळेचे प्रश्न असतील, म्हणजे आता इतापे सरला माहित आहे शेवटच्या वर्गाची पटसंख्या अक्षरशः मला पाठ झाली.
मग त्यातनं सारखा आम्ही पाठपुरावा करतो. म्हणजे कधी सरासरीवर येते, तीन वर्षाची सरासरी काढतो म्हणताय, कधी आठ नऊ दहाची सरासरी काढतो म्हणताय. आता त्यांनी कालच्या सभागृहामध्ये केलं की अल्पसंख्याकला वीसची अट केली, पंधरा नाही नाही अल्पसंख्याक वीस आणि डोंगरीला पंधरा केली.
पंधरा पंधरा अल्पसंख्याक हा डोंगरी.
आता काल सुद्धा मी आयुक्तांच्याकडे काय होतो, मी एक लक्षवेधी मांडली होती. पंधरा मार्च दोन हजार चोवीस ला जी संच मान्यतेचे निकष आले, सगळ्यात त्रासदायक आहे.
बरोबर.
आपल्याकडं पन्नास टक्क्यापेक्षाही जास्त शाळा आठ नऊ दहाचे तीन वर्गांची शाळा आहे आणि ह्या तीन वर्गांच्या शाळेला दीडशे पटसंख्या होऊ शकत नाही.
होऊ शकत नाही.
मग काय मंत्री महोदयांना आम्ही लक्षवेधीत मांडलं, तुम्ही बघितलं असेल ते मी हे पाठवलं की आरटीई प्रमाणे आठवीची संख्या पस्तीस आहे.
हा पाहिलं पाहिलं. हो.
मग नववीला जाणार किती आमची? पस्तीसच जाणार, दहावीला पस्तीसच जाणार, बरोबर आहे काय? वाढली तर काय एका दुसरा तिसरा चौथा पुरावा वाढू शकतो, काय मोठ्या संख्येने वाढू शकत नाही.
वाढेल.
आठवीला साठ असले तर ती साठच राहते पुढे. मग पस्तीस प्रमाणे जरी धरले मिनिमम संख्या, शेवटी पस्तीस साठी चढतंय, पस्तीस तिकडे एकशे पाच, म्हणजे शंभर पटाला मुख्याध्यापक हा असला पाहिजे.
एकशे पाच.
मुळात आमची मागणी काय, शाळा तिथं मुख्याध्यापक पाहिजे का, तर तो प्रशासनाचा भाग. माझी एक शाळा आहे माझ्या संस्थेची, अडीच हजार विद्यार्थी संख्या पाचवी ते बारावी. मग शिक्षण मंत्री महोदयांनी मी विचारलं, साहेब तुम्ही आता एकशे पन्नास ला एक मुख्याध्यापक देणार, मग अडीच हजारला किती देणार तुम्ही मुख्याध्यापक? एकच देणार ना, का ज्यादा देणार आहे? त्यामुळे प्रशासकीय काम आहे. बरं त्याच्यामध्ये काय होतंय, आठ नऊ दहाच्या शाळांना चार शिक्षक एक मुख्याध्यापक, पाचचा स्टाफ. त्यातला मुख्याध्यापक गेला की राहिले चारच लोक, चार लोकांनी ती तीन वर्ग सांभाळायचे, कसं सांभाळू शकणार आहे? बर त्या ठिकाणी आज मुख्याध्यापकाला बारा तास आहेत हो, परंतु ज्यावेळी प्रभारी येणार त्याला छत्तीस तास घ्यावेच लागतील ना, छत्तीस तास घेऊनच त्याला काम करावं लागेल. तो करेल का? कोण जबाबदारी घेईल का ती? कशासाठी घ्यायची जबाबदारी त्यांना? बरं त्याला काय वाढीव मानधन नाही, तासामध्ये सवलत नाही, मग कशासाठी काम करायचं? तो काय म्हणणार, माझं मी टीचिंग करतो आणि जातो. त्यामुळे मुख्याध्यापक पद हे पाहिजे. मुख्याध्यापक पद नसेल तर अक्षरशः आमच्या शाळेची वाट लागेल, त्या भाषेत बोलायचं झालं. कारण कोण कॅप्टन जर नसला तर कुणाला कुठं उभा करायचं कसं ठरवणार? एखादा शिक्षक रजेवर गेला, कुणी त्याची तास काढायचे, चालणारच नाही हो शाळा. त्यामुळं त्या ठिकाणी त्यांनी बऱ्यापैकी ते मान्य केले की ते बदल करतो म्हणून काल म्हणजे अहवाल त्यांनी उत्तर दिलं होतं शिक्षण मंत्र्यांनी की आयुक्तांचा अहवाल आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बदल करू. म्हणून काल आयुक्तांना म्हटलं की अहवाल चांगल्या पद्धतीने द्या, त्याच्यामध्ये हे सगळे त्यांना पटवून दिलं का. त्यामुळं हे जे प्रश्न आहेत म्हणजे एक लक्षात घ्या, तुम्ही कधीही केव्हाही माझ्याकडे भेटायला यायची सुद्धा गरज नाही, मला फक्त फोन करा. माझा फोन माझ्याकडेच असतो. माझ्या कार्यक्रम चालू असला तर मी फोन घेत नाही, परंतु कार्यक्रम झाल्यानंतर मी फोन करतो सगळ्यांना, ज्यांचा कोणाला फोन येईल त्यांना मी फोन करतो. आज सुद्धा या कार्यक्रमाला आलोय, मी फोनवर यांच्या फोनवरच फक्त आलोय, मला काय याय भेटायला यायची कुणीही आवश्यकता नाही.
म्हणजे गवळे सरांचे आभार मानले पाहिजे खऱ्या अर्थानं की म्हणजे पत्नीबरोबर दोन दिवस मला सहवास मिळाला, आता आमची भेटच होत नाही. म्हणजे ते म्हणजे घेऊन या लागते, जोडीला अभिषेक असते, मी येतो म्हणलं. त्यामुळं हे बरेचसे प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडवायचे आहेत, त्याच्यामध्ये अजिबात तुम्ही चिंता करू नका. कधीही केव्हाही कसलीही अडचण आली मला फोन करा. ऑफिसला एक रुपया देऊ नका आणि पहिले कुठल्या एजंटाच्या नादाला लागू नका, काय गरज नाही. तुमचं नियमा नियमाच्या बाहेर जाऊन काय काम करतो का बघूया मग. म्हणजे तुम्ही त्याला सांगा मी पैसे देतो तुला आणि ह्या शिक्षकाची ऑर्डर संस्थेत काढून दिली ती मान्यता देणार आहे का तो? मान्यता द्यायला त्याला अधिकार नाही पवित्र पोर्टलमध्ये, मग कशासाठी द्यायचे? जे नियमात आहे ते सगळं आम्ही देतोय, त्रुटी कुठलीही ठेवत नाही. त्रुटी असली तर तुम्ही त्रुटी कळवताय, पैसे दिल्यामुळे त्रुटी कळवाय थांबतोय का? आणि ऑफिसला आम्ही हे सांगितलेलं आहे स्पष्टपणे की त्रुटी एकदाच काढायची काय असेल, दहा वेळा त्रुट्या काढायच्या, तुम्ही दहा त्रुट्या काढा त्या प्रस्तावामध्ये, परंतु ते एकाच वेळी निघाले पाहिजे. नाही तर आता दोन काढायच्या, पुढच्या टप्प्यात दोन काढायच्या, असं अजिबात चालणार नाही. त्यामुळे कधी केव्हाही, आणि तुम्ही सुदैवी आहात की कार्यकर साहेब चांगला माणूस, म्हणजे माझा अनुभव सांगतोय, कामाला माणूस चांगला आहे, त्यामुळं काम चांगल्या पद्धतीने तो करतोय.
नाही, चांगले आहे.
ह्याच्या अगोदरच्या मॅडमचाही मी अनुभव घेतलाय, त्याला कुठलंही काम सांगितलं ते होईच म्हणायच्या नाही, हा शब्द त्यांच्यात नव्हता, तर काम तर होत नव्हतं. त्यामुळे मला वाटतंय बऱ्यापैकी जे काय मला मांडलं बोलायचं होतं ते मांडलं. तुमचे काय प्रश्न असतील ते सांगा, त्याचे आपण नक्की त्या ठिकाणी शंका काय असतील त्याचं निरसन करू.